प्रश्न क्रमांक 1, सुहागरातमध्ये कोणता प्रकार सर्वात जास्त आनंद देतो? या प्रश्नाचे उत्तर आहे, अनुभव दुसरेच काहीतरी सांगतात. खरा आनंद तिथे मिळतो जिथे डोळे एकत्र येतात. जेव्हा शरीर बाहेरून आणि हृदय आतून जोडले जाते, तेव्हाच भावने अनुभवता येतो. बाकीच्या पोजेस फक्त खेळ आहेत, खरी जादू प्रेमाची असते. प्रश्न क्रमांक 2, बाई जेव्हा ओठ चावते तर तिचे इशारे काय असते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे, जेव्हा ती ओठ चावते तेव्हा तिला सहवासाची तीव्र इच्छा निर्माण होते व ती पुढील व्यक्तीस इशारा करते यामुळे. प्रश्न क्रमांक 3, 90% लोक 5 मिनिटात हार मानतात, पण पत्नीला किती मिनिटे पाहिजेत? या प्रश्नाचे उत्तर आहे, 90% पुरुष 5 ते 7 मिनिटात थकतात, पण स्त्रीच्या शरीराचा खरा आनंद किमान 15 मिनिटांनी सुरू होतो. आता कल्पना करा, जर एखादा पुरुष मध्येच थकला तर स्त्रीचा अर्धा प्रवास अपूर्ण राहतो. म्हणूनच महिला म्हणतात, जरा हळूच.